सतयुगातील सत्यगाथा ही घडली हाल मताला. झाला बिरदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. झाला बिरदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. हाल मताला हळे हन बगाव डेळी पटन, जोडीच बंधू जकराया म्हाळाप्पा दोघे जण. बादशाही राजाच व त्याने जिंकल शिवस्थान, घेऊन बिरद देवाच गाठल व उंबर ठाण. गुरु शिष्याची भेट झाली या दोनच या तळ्याला. झाला बिरदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. झाला बिरदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. एके दिवशी देव बोलला गांजाच्या तलपतून, वाघिणीचा गिन्ना म्हाळाप्पा मला देशील कानून. भक्तीचा खरा जाऊन डोंगरा गिन्ना घेऊन आला. झाला बिरदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. झाला बिरदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. काशीलिंग बिरदेवाचा गुरु महालिंगराया सिद्धाचा वरहस्त माझ्या शिरावर, थाप मारा डिंबाड्या डोलावर. सुंबरान मांडलव राम विजय ग्रंथालाव, दुसऱ्या त्याच्या अध्यायलाव 11 नंबर पानाला. सुरुवात अध्यायलाव लक्ष लावा शब्दालाव, रावण कुंभकर्ण विभीषण यांचा दशरथ राजाचे लग्न हेलिंग संपलव, नारदानी वाल्मिकीचा उद्धार केले ते रामायण.
घेऊ लागले रावण जन्माने केला ते काळाचा त्याच्यासाठी रामाने अवतार घेतला. रामविजय ग्रंथाला गाण्यासाठी अध्याय दुसरा 11 नंबर म्हणाला. रावण कुंभकर्ण सोलप्राम बिभीषण यांचा जन्म सोलप्राम दशरथ राजाचे लग्न. एक ओळ 8 शब्दाचं हेडिंग संपलं.
नारदांनी वाल्मिकीचा उद्धार केला पूर्णविराम, कारण त्यासाठी रामाने अवतार घेतला पूर्णविराम. तो का
नारद आणि वाल्मिकीचा उद्धार केला ते रामायण लिहू लागले. आरंभ रावण जन्माने केला कारण त्यासाठी रामाने अवतार घेतला. तो का प्रश्न चिन्ह तेच वाचा पॅराग्राफ संपला.
3 ओळी 22 शब्दांचा पॅराग्राफ संपला.
ब्रह्मदेवाला पुलस्ती या नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देववरणी नावाच्या कन्येशी झाले, तिला विश्व नावाचा मुलगा झाला. त्याला भारत राजाची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणत संपला. ब्रह्मदेवाला पुलस्त्य या नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देवर नावाच्या कन्येशी झाले, तिला विश्रव नावाचा मुलगा झाला. त्याला भारत राजाची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणत. पॅराग्राफ संपला.
5.5 ओळी 39 शब्दांचा पॅराग्राफ संपला. त्यावेळेला
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्याला लंकेचे राजा दिले ही लंकापूर दिली होती. लंकेच्या पूर्वी राक्षसांचे राजे होते ते कुबेराचे. हाती दिल्यामुळे राक्षसांना फार रागाला ते आपले राज परत मिळवण्याच्या मागे शब्दाला. कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्याने प्रसन्न त्याला लंकेचे राज्य दिले. ही लंका पूर्वी त्यांनीच निर्माण केली होती. लंकेत त्यापूर्वी राक्षसांचे राज्य होते. ते कुबेराच्या हाती दिल्यामुळे राक्षसांना फार राग आला. ते आपले राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले. पॅराग्राफ संपला.
5.5 वेळ 41 शब्दांचा पॅरेग्राफ संपला त्याच वेळेला.
या कार्यासाठी सुमाली नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले, त्याला ते राज्यपण गेलं संपूर्ण. या कार्यासाठी एकेरी अवतरीचे सुमाळे अवतरीचे पूर्ण नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले, त्याला ते राज्य पान संपलं. 2 14 शब्दाचा पॅन संपलं.
11 नंबर पान संपलं. 12 नंबर पानाला सुरुवात कशी असायला?
मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता युधाने, आपला कार्य भाग होणार नाही हे त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डाव पेचला. हे कार्य साधण्याचे ठरविले. कुबेराचे सुंदर रूप व सशक्त शरीर पाहून त्याने रोचले. याचे बापास आवडले. द्यावी आणि तिला जे पुत्र होतील त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राज्य हिरावून यावे. असा विचार करून तो पाताळात गेला यावर. आपल्या कैलासी लंकेशी घेऊन लंकेत आला. रावणाच्या या साधूचे रूप घेतले केले, त्यामुळे विश्व बसला आला.
म्हणाला महाराज, मी एक दरिद्री ब्राह्मण आहे, ईश चिंतनात काळ घालवतो, माझी कन्या उपुरा झाली आहे. तिचा तुम्ही अंगीकार करावा म्हणजे मी संसार व जालातून मुक्त या होऊ नव, अरण्यात तपासाठी जाईन. कपटी सुमाळीच्या बोलण्यावर विश्रव्या फसला त्याने कैकशी बरोबर लग्न या लावले, त्यांचा संसार सुरू या झाला. सुमाळी पाताळात गेला याव, लंकेचे राजा या आपल्याव नातवास मिळवून देण्याचा व बेताया रचूया लागला. 12 नंबर पानाला मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तोच्या नाक्षवत युद्धाने आपला कार्यभाग होणार नाही त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डावपेचाने हे कार्य साधण्याचे ठरवले. कुबेराचे सुंदर व सशक्त शरीर पाहून त्याने योजले की याचे बापास आपली मुलगी द्यावी सुलभराम आणि तिला जे पुत्र होते त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राज्य हिरावून घ्यावे अवतरची पूर्ण असा विचार करून तो पाताळात गेला. आपल्या कैकेशी नामेशी गणेश घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे बेमारू भेटले की स्वल्पविराम, त्यामुळे विश्रव फसला. सुमाळे विश्राकडे आला आणि म्हणाला, अवतरचनाथ महाराज स्वल्पविराम, मी एक दरिद्र ब्राह्मण आहे, ईश चिंतनात काळ घालवतो, माझी कन्या उपर झाले, तिचा तुम्ही अंगीकार करावा म्हणजे मी संसार जलातून मुक्त होऊन अरण्यात तपासत राहीन. अवतरची पूर्ण. कपटी सुमाळच्या मनावर विश्व बसला. त्याने कैकेशीवर लग्न लावला, त्यांचा संसार सुरू झाला. हे पाहून सुमाळ तिथून निघून पाताळात गेला. लंकेचे राजा आपल्या नातवास म्हणून नेण्याचा बेत रचू लागला.
18 ओळी 138 शब्दांचा पॅरेग्राफ संपला त्या जाग्याला.
पुढे एका दिवशी सूर्यास्त समय आपल्या शौर्याचा आणि आपल्या कर्तृत्वाचा जेव्हा डंका वाजतो तेव्हा समाज सुद्धा आणि असला समाज सुद्धा त्याचा आदर्श आणि खेवा वाटावा असं समाजाला सुद्धा वाटतं.
बरोबर आहे.
ज्यांनी समाजासाठी योगदान दिलं त्यांचंच आजपर्यंत नाव झालं.
झालेलं आहे. हा.
ज्यांनी नुसता प्रपंच म्हणला त्याचं नाव कधी झालं म्हणून अहिल्यादेवींचं नाव जगभरात नाव का झालं?
नाही. हा.
कारण समाजासाठी दिलेलं योगदान.
योगदान आहे.
म्हणून होळकर शाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास कोरला.
हा.
होळकर शाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास. होळकर शाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास कोरला. होळकर शाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास. सुशीला यांच्या उदराला अहिल्या देवींचा जन्म हो झाला. माणकोजी सुशीला यांच्या उदराला अहिल्या देवींचा जन्म हो झाला. कन्या रत्न आले जन्माला, शिंदे घराण्याचा उद्धार झाला. होळकर शाहीचा आरंभ झाला, होळकर शाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास. खंडेराव जोडा तो शोभला, राजकारभार हाती हो घेतला. अहिल्या खंडेराव जोडा तो शोभला, राजकारभार हाती हो घेतला.
ढाल तलवार घेतली हाताला, रयत मावळा वो घेतला संगतीला. होळकरशाहीचा आरंभ झाला, होळकरशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानावर इतिहास.
हॅलो, हॅलो. यानंतरचा संघ आहे बिरदेव ओविकार मंडळ लाटवडे. शाहीर, तुमचं पुस्तक घेऊन जावा. सर्व संघांना एक विनंती आहे, वेळेअभावी विसल वाजली की आपला संघ जागेवर थांबवत जावा. येलोर शाहीर, तुमचं पुस्तक घेऊन जावा.